शिवसेनेचा आत्मा कशात असेल तर तो मुंबई महानगरपालिकेत. BMCवर कित्येक वर्ष त्यांनी सत्ता गाजवले आणि हा शिवसेनेचा रेकॉर्ड आहे. मात्र आता हीच BMC ताब्यात ठेवणं हा मुख्य अजेंडा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असणार आहे. कारण BMCवर 25 वर्ष शिवसेनेने आपले अस्तित्व टिकवून ठेवलंय आणि हीच सत्ता आता कुणाला खुपत असणार आहे तर ती म्हणजे महायुतीला. महायुतीमध्ये देखील भाजपाला केंद्र, राज्य आणि नंतर मुंबईमध्ये आता सत्ता आणून त्यांची राजकीय ताकद दाखवून द्यायची आहे. पण महत्वाचं म्हणजे मुंबई महापालिका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आता हा बालेकिल्ला शिवसेनेच्या उभ्या फुटीनंतर राखला जातोय का, हाच सर्वात मोठा प्रश्न असणार आहे. आणि म्हटलं जातोय तो कायम ठेवण्यासाठी आगामी महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाने आत्तापासूनच तयारी सुरू केली आहे. ठाकरे गटाचा BMC जिंकण्यासाठीचा आतापर्यंतचा एक महिना आणि त्याहून जास्त ऑगस्ट पर्यंतचा मास्टर प्लॅन तयार झालाय. नक्की हा प्लॅन काय आहे, यामध्ये काय काय गतिविधी होतील ते सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर ठाकरेंच्या शिवसेनेने लढा आपल्या मुंबईचा ही मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत शिवसैनिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाने पुन्हा एकदा मराठी अस्मिता, हिंदुत्व आणि काही भागात अशा चर्चा आहेत की महाविकास आघाडी अंतर्गत मुस्लिम मतदारांना टार्गेट केलं जाऊ शकतं. याशिवाय ठाकरेंच्या शिवसेनेने अदानीला घालवूया, मुंबईच्या अस्मितेसाठी लढूया या मोहिमेला सुरुवात केली आहे. महिनाभर तरी ही मोहीम सुरू राहणार आहे. मुलुंड येथे ठाकरे गटाचा मेळावा पार पडल्यानंतर 1 ऑगस्ट रोजी आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई महामोर्चाचे आयोजन करण्यात आले. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लढा आपल्या मुंबईच्या माध्यमातून ठाकरे गटाच्या वतीने मुंबईत 1 ऑगस्ट पर्यंत मुंबईतील विविध भागात आंदोलन देखील करण्यात येणार आहे. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुलुंड येथे कालिदास सभागृहात हा मेळावा पार पडला होता आणि मुंबईतील पदाधिकाऱ्यांना मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने विविध कार्यक्रम घेण्याचे आता आदेश देखील दिले. या सर्व कार्यक्रमांची लिस्ट आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकतोय, ज्या जून पासून ते ऑगस्ट पर्यंत अदानीच्या विरोधात काय काय आंदोलन होतील याचे सविस्तर कॅलेंडर माध्यमांमध्ये आलेले आहे. मी हे पूर्ण वाचून दाखवत नाही, व्हिडिओ लांबला जाईल, त्यामुळे कृपया आपण पॉज करून हा व्हिडिओ पाहू शकता. ग्राफिक्समध्ये काय काय एक आंदोलन होणार आहे हे सगळं काही.
आता व्हिडिओच्या शेवटी काय, तर संपूर्ण आंदोलनात आणि निवडणुकीपूर्वी मूळ मुंबईकरांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित एक केलं जाईल. मुंबईतील मराठी मतदार हा ठाकरे पक्षाचा DNA मानला जातो आणि वर्षभरात मुंबईत मूळ मुंबईकरांना, मराठी माणसाला मारहाणीच्या घटना देखील घडलेल्या आहेत. हाच मुद्दा समोर घेऊन ठाकरे गट महायुतीला घेरणार असल्याचं म्हटलं जात आहे. मराठी माणसाच्या लढाईसाठी ठाकरे गट सत्ताधाऱ्यांना जाब विचारत थेट मतदारांच्या घरी पोहोचण्याची रणनीती ठाकरे गटाने आखली आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर आम्हीच हिंदुत्वाचा चेहरा आहोत असं म्हणत बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची पुन्हा मांडणी होऊ शकते आणि अदानींच्या विरोधात जाऊन भाजपला टार्गेट केलं जाऊ शकतं. तुम्हाला या शिवसेनेच्या मास्टर प्लॅन बद्दल काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि या प्लॅननुसार BMC ताब्यात घेणं ठाकरेंना शक्य होईल का, यावर तुमचं मत काय आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच घडामोडी पाहण्यासाठी, अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.